अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुका म्हटलं की आपल्या नजरेसमोर येतो तो सततचा तीव्र दुष्काळ, सतत पाण्याची तीव्र टंचाई. यामुळे येथील शेतकरी बांधवांच्या समोर सातत्याने उभा असतो तो अडचणीचा डोंगरच. मात्र कितीही गरिबी परिस्थिती असली किंवा अडचणीचा कितीही मोठा डोंगर उभा असला तरी येथील शेतकरी मायबाप मात्र आपल्या लाडक्या मुला मुलीच्या शाही लग्नासाठी सातत्याने अहोरात्र राबत असतो. याच शेतकरी गोरगरीब मायबाप जनतेच्या विवाह सोहळ्यासाठी मदत व्हावी व अत्यंत कमी दरात त्यांना मंगल कार्यालय उपलब्ध व्हावे, सर्व सुविधा उपलब्ध करून मिळाव्यात, यासाठी देवराई गावचे सुपुत्र, केंद्रीय उत्पादन शुल्क व सीमा शुल्क मुंबई येथे अधीक्षक पदावर कार्यरत असलेले शिवाजीराव पालवे यांनी मुंबईहून थेट आपले मातृभूमी असलेले देवराई गाव गाठले आणि त्यांच्या संकल्पनेतून देवराई येथील कल्याण विशाखापट्टणम महामार्गावर सुरू झाले चैताली मंगल कार्यालय देवराई.
चैताली मंगल कार्यालय, देवराई, निंबोडी फाटा, कल्याण विशाखापट्टणम रोडवर आम्ही हे दोन वर्षापासून सुरू केलेलं आहे. येथे आम्ही ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबातील मुलामुलींचे विवाह समारंभ अत्यंत वाजवी दरात करत आहोत. तरी ग्रामीण भागातील लोकांनी याचा फायदा घ्यावा. आमच्याकडे प्रशस्त हॉल, जेवणाची प्रशस्त सेपरेट सोय, पार्किंग व्यवस्था आणि झाडीसुद्धा भरपूर प्रमाणात आहेत. तरी आपल्या भागातील लोकांनी आमच्याकडे येऊन आपल्या या सुविधेचा जरूर उपयोग करून घ्यावा. भागातील शेतकरी कुटुंबाची आर्थिक परिस्थितीचा विचार करून अगदी वाजवी दरात आम्ही सेवेला सामाजिक भावनेतून मदत करत आहोत. तरी आपल्या परिसरातील लोकांनी या सुविधेचा फायदा करून घ्यावा.
भव्य आणि प्रशस्त हॉल, स्वतंत्र भोजन कक्ष, प्रशस्त पार्किंगची व्यवस्था, केटरिंग व्यवस्था, ऑर्केस्ट्रा, पिण्याच्या पाण्याची सुंदर व्यवस्था, हळदी कार्यक्रमासाठी स्वतंत्र व्यवस्था, यामुळे येथे विवाह सोहळ्यासाठी आलेल्या वधूवरांच्या परिवाराने तर समाधानच व्यक्त केले आहे.
चैताली मंगल कार्यालयामध्ये आमचे बंधू साखरे यांचा शुभविवाह मी या ठिकाणी आदरणीय पालवे सरांच्या या ठिकाणी विनंतीने या ठिकाणी मला तो प्राप्त झाला आणि खरोखरच चांगल्या प्रकारची सुविधा या मंगल कार्यालयामध्ये सरांच्या माध्यमातून दिली जाते. आणि देवराई परिसरामध्ये आणि सातवड देवराई परिसरामध्ये खरोखरच हे एक मंगल कार्यालय चांगल्या प्रकारचं वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमासाठी आपल्याला उपलब्ध होतं आणि त्यांची सेवा खरोखरच व्याख्यानाजोगी आहे. आणि पार्किंग व्यवस्था जर पाहिलं तर हवेटच असणारे असं मंगल कार्यालय असूनसुद्धा प्रशस्त अशा प्रकारची पार्किंग व्यवस्था या ठिकाणी आम्हाला सरांनी उपलब्ध करून दिली. आणि एवढी उन्हाळ्याचे दिवस असतानासुद्धा या झाडीमुळे आणि इथल्या विद्युत रोषणाईमुळे हे मंगल कार्यालय अत्यंत सुशोभिवंत आणि चांगल्या प्रकारचं आम्हाला या ठिकाणी वाटलेलं आहे सर.
स्वयंपाकाची सोय, पाण्याची सोय, लाईटची सोय, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी एकदम आपण न सांगता त्यांच्या मनाने करून दिल्या. आणि त्यांनी विश्वास आम्हाला अगोदर दिला की आम्ही तुमचं लग्न एकदम हळदीचा कार्यक्रम जो आहे तो एकदम काटेकोरपणाने तुम्हाला आवडेल याच्यापेक्षा चांगला करून देऊ. आणि आत्ता जे काय मी बघतोय किंवा तुम्ही जे आता पाहिलं आहे त्यानुसार तर मी शंभर टक्के त्यांच्या मनापासून आभारी आहे की त्यांनी एकदम कमी वेळेत आणि एकदम कमी जागेत आम्हाला त्रास न देता आमच्या मनापेक्षाही चांगली व्यवस्था आम्हाला करून दिली. त्याबद्दल चैत्राली मंगल कार्यालयाचे अध्यक्ष साहेब आणि हनुमंत सर, हनुमंत पालवे यांचे मी मनापासून आभारी आहे. खूप अत्यंत अल्प दरात हे मंगल कार्यालय उपलब्ध करून दिलं आहे सर. अल्प दरात, हा मी शब्द शहा वापरतो आहे अल्प दरात, जे की आम्हाला सर्वसामान्य शेतकरी वर्गाला किंवा जे काही लग्न वगैरे करतात तर कमी खर्चात मंगल कार्यालय भेटते. सुसज्ज पार्किंग आहे इथं. तुम्ही कमीत कमी माझ्या मते अंदाजे दहा हजार लोकांचा तुम्ही इथं अरेंजमेंट करू शकता. म्हणजे पूर्ण दहा हजार लोकांचे पार्किंग म्हणा, स्वयंपाकांचं नियोजन म्हणा, हॉल मोठमोठे आहेत, पाण्याची सगळी सोय आहे, स्वतःचे विहिरी असल्यामुळे पाण्याची अडचण नाही, स्वतंत्र लाईटची व्यवस्था डी पी इथं मंजूर ठेवलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे नगर पाथर्डी रोडवर असल्यामुळं रस्त्याची अडचण नाही, लांबून वेग येणाऱ्या व्यक्तीसाठी अडचण नाही आहे.
चैताली मंगल कार्यालयात वधूवरांना अत्यंत कमी दरात आकर्षक डेकोरेशन उपलब्ध करून देऊन विवाह सोहळ्याची शोभा वाढवण्यासाठी महाराजा डेकोरेशन देवराईचे संचालक सतीश पालवे मेजर सातत्याने प्रयत्नशील आहेत.
डेकोरेशनमध्ये आमच्याकडे पाचशे खुर्च्या, पन्नास टेबल आणि बग्गी म्हणून एक गाडी असते, ती गाडीचं म्हणजे ते एंट्री एंट्री गाडी आहे, ती पण वाजवी दरात भेटेल. तुमचे चौरी झाली, स्टेज डेकोरेशन, खूप असे काही गोष्टी आता तुमच्या करू तुम्हाला आम्ही हे डेकोरेशनचं सर्व करू उपलब्ध करून देऊ पाहिजे असेल तसं. आम्ही आणि साहेबांनी असं ठरवलं की कमीत कमी म्हणजे रेटमध्ये आणि कमीत कमी याच्यामध्ये म्हणजे लोकांचं पण खूप सा खूप काही असं हे झालं पाहिजे की बाबा कार्यक्रम पण पार झाला पाहिजे आणि त्यांच्या खिशाला पण खूप अशी झळ नाही लागली पाहिजे. ह्या हिशोबानुसार आम्ही हा उपक्रम ला केलेला आहे. आणि आमचं एक शेवटचं एक विनंती अशी आहे की आणि आमचं चैताली मंगल कार्यालय तुम्ही बुक करा आणि आम्हाला तुमच्या सेवेचा लाभ द्यावा हेही विनंती.
सौभाग्याची तू तर राणी, योगिता ताई भाग्यवती. सौभाग्याची तू तर राणी, योगिता ताई भाग्यवती.
प्रशस्त मंगल कार्यालय, प्रशस्त पार्किंगची व्यवस्था, अत्याधुनिक साऊंड सिस्टीम या सर्व सुविधामुळे सध्या पाथर्डी तालुक्यातील देवराई येथील चैताली मंगल कार्यालय वधूवरांसह वऱ्हाडींचे आकर्षणाचे केंद्र ठरले आहे.
चैताली मंगल कार्यालयाचे व्यवस्थापक मी करतो असं आहे. तरी सर्व भागातील, ग्रामीण भागातील सर्वांना जशी सोय लागेल तसे आम्ही देतो आणि मुलीकडले असो नाही तर मुलाकडले असो, सर्वांसाठी आम्ही व्यवस्थितपणे वागून घेतो. जरी कमी जादा वाटलं काही तरी आम्ही त्यांना भरपूर सहकार्य करतो. आणि मी हनुमंत उत्तम पालवे, मी स्वतः व्यवस्थापन बघतो मग चैताली मंगल कार्यालयाचे. तर जरी नवरीकडल्याला काही अडचणी आल्या तरी मी त्यांना उत्स्फूर्तपणे प्रतिसाद करतो आणि त्यांच्यावाले काही अडचण आली तरी ती सॉल्व करत नव्हतं. आणि चैताली मंगल कार्यालयामध्ये आमच्या पूर्ण हॉलचे आणि पाठ्या बाहेर ग्राउंडला, पार्किंगला आणि सर्व आठ कॅमेरे लावलेले आहेत. त्याच्यामुळं इथं आमच्यावाले कोणत्याही प्रकारची नुकसान किंवा चोरी म्हणा हे होऊ शकत नाही आणि झाली तरी आम्ही त्याच्यातून आम्ही सॉल्व करतो.
मंगल कार्यालय म्हटलं की आपल्या नजरेसमोर येतो तो प्रशस्त हॉल. मात्र चैताली मंगल कार्यालयाच्या परिसरामध्ये प्रशस्त हॉल बरोबरच मोठ्या प्रमाणात वृक्षांची लागवड केल्याने चैताली मंगल कार्यालय वधूवर आणि वऱ्हाडी मंडळीसाठी जणू पर्यटन स्थळच बनले आहे.
तो भाव पाहिजे ना भीती ती प्रीती तो भाव पाहिजे. तुझ्या रक्तामध्ये मोठे साहेब तुझ्या रक्तामध्ये मोठे साहेब पाहिजे.
आज अ, देवराई येथील चैताली मंगल कार्यालयामध्ये अ, विवाह सोहळ्यासाठी आलो होतो. अ, खरोखर खूप सुंदर अशा प्रकारची व्यवस्था या ठिकाणी आहे. बसण्याची व्यवस्था असेल, अ, त्यानंतर संपूर्ण डेकोरेशन्स असेल, अ, भोजनाची व्यवस्था असेल, पार्किंगची व्यवस्था असेल, खरंच खूप अ, अप्रतिम अशा प्रकारची व्यवस्था आहे. आणि अ, खरं पाहिलं तर या ठिकाणी आल्यानंतर आपण कुठं विवाह सोहळ्यासाठी नाही तर अगदी कुठंतरी अ, निसर्गरम्य वातावरणामध्ये फिरायला आलो आहोत की काय असंच आपल्याला वाटतं. कारण या ठिकाणची सुंदर अशा प्रकारची झाडी हे पाहून खूप निसर्गरम्य अशा प्रकारचं वातावरण आहे आणि त्यामुळे कोणीही या ठिकाणी जर आलं विवाह सोहळ्यासाठी तर तो या वृक्षांच्या प्रेमामध्ये पडल्याशिवाय राहत नाही आणि म्हणून खूप छान वाटतंय. आणि अ, मी सर्व लोकांना आव्हान करेल की जर आपण आपल्या लाडक्या मुलामुलींचा विवाह करू इच्छित असाल तर एकदा नक्कीच अ, या कल्याण विशाखापट्टणम महामार्गावरील अ, चैताली मंगल कार्यालयाला आवर्जून भेट द्या, कारण या ठिकाणची व्यवस्था खरंच खूप अप्रतिम आहे. जर तुम्ही अत्यंत कमी दरात मंगल कार्यालय आणि डेकोरेशन व्यवस्था यांचा समन्वय साधून आपल्या लाडक्या मुलामुलींच्या विवाहाचे शाही नियोजन करण्यासाठी इच्छुक असाल तर एकदा आवर्जून चैताली मंगल कार्यालय देवराई येथे भेट द्या. म्हणजेच शाही विवाह सोहळ्याचे स्वप्न अत्यंत कमी दरात पूर्ण होईल. चैताली मंगल कार्यालय देवराई येथून प्रतिनिधी कृष्णा लवांडेसह Jindagi News network, Tribhuvanwadi, Pathardi. शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.